श्री स्वामी सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. हॅलो गोविंद दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. हे राधे राधे नमस्ते, राधे राधे नमस्ते. स्वागत आहे लाईव्ह वरती सर्वांचे. Shri Swami Samarth. काय चाललंय? झालं का चहा पाणी वगैरे सर्वांचा? तुमचे झाले का चाय पाणी? तुम्ही बोलता हे तुम्ही मस्त. नाही नाही, मी कधी पिते कधी नाही पित. झाले का सर्वांचे चहा पाणी वगैरे? Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? पाऊस वगैरे आहे का? काय झालं दादा? गोविंद दादा. ड्रायव्हर. हॅलो दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. अशू दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. हॅलो दादा, स्वागत आहे सर्वांचेच लाईव्हवरती. Shri Swami Samarth सर्वांनाच. काय चाललंय?
Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? हॅलो, हाय, हॅलो अंशू दादा, हॅलो, नमस्कार सर्वांना. Shri Swami Samarth. काय चाललंय? लाईव्ह वरती कोण कोण आहे कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा. काय चाललंय आणखी? सपोर्ट असू द्या तुमचा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. हिंदी मराठीमधून कमेंट करा. काय चाललंय? Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. हॅलो अंकित भट दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. Hello, हाय, नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. चहा पाणी वगैरे झाला का सर्वांचा? अनिकेत दादा, कैसे हो आप? हम ठीक है भैया, आप कैसे हो? सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. काय चाललंय आणखीन? कमेंट करा.
कैसे हो? हम ठीक है, आप कैसे हो? Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट असू द्या. काय चाललंय? कहाँ से हो आप? हम पुणे से. आप कहाँ से हो? लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा मला. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. समजलं नाही मराठीमधून कमेंट करा. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्हवरती? कमेंट करा लवकर लवकर. काय चाललंय? सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. अंकित भैया, लाइव पे नहीं हो क्या आप?
Shri Swami Samarth सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. कमेंट करा. काय चाललंय? झाला का चहा पाणी वगैरे? काय चाललंय? कमेंट करा. Shri Swami Samarth सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा मला. काय चाललंय? लाईव्हवरती कोण कोण आहे? Shri Swami Samarth सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. कमेंट करा आणि लाईव्ह कुठून पाहता ते पण मला नक्कीच सांगा.